पवित्र रमजान महिन्यानिमित्त संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सामाजिक एकोपा आणि बंधुत्वाचा संदेश देण्यासाठी आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. आज प्रतिष्ठानच्या वतीनं शहरातील तीन ठिकाणी मुस्लिम बांधवांना मोफत लस्सी वाटप करण्यात आलं. आयशा कॉलनी या ठिकाणी झालेल्या या उपक्रम प्रतिष्ठानचे प्रमुख युवा नेते विवेक कोल्हे यांनी स्वतः उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी बांधवांसोबत संवाद साधत त्यांना गळाभेट दिली आणि सामाजिक सलोख्याचा संदेश दिला. रमजान महिन्यामध्ये उपवास करणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी थंडगार लस्सी वाटप करण्यात आलं, ज्यामुळे सर्वांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी अनेक नागरिकांनी प्रतिष्ठानच्या या सामाजिक उपक्रमाचं कौतुक केलं. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी शहरातील तीन ठिकाणी हा उपक्रम राबवून समाजातील ऐक्य आणि बंधुत्व अधिक दृढ करण्याचा संदेश दिला. यावेळी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी आपल्या भावना प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केल्या आहेत.
पंचवीस चाळीस वर्षाप्रमाणे त्या ठिकाणी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब या कोपरगाव शहराचा एकोपा राहण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच सण सर्व धर्माचे अतिशय उत्साहात साजरा करत आल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. जवळपास वीस पंचवीस वर्षापासून प्रत्येक मशिदीमध्ये त्या ठिकाणी फळांचा उपवास सोडणार, रोजा सोडण्याकरता त्या ठिकाणी आदरणीय बिपिन दादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय कोल्हेताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जात असतं. तीच प्रथा, तीच परंपरा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले काही वर्षापासून आम्ही दर पवित्र अशा रमजान महिन्यामध्ये, ज्यामध्ये विचाराची, आचरणाची शुद्धीकरण त्या ठिकाणी होती आणि देवाचं स्मरण करून एक चांगल्या पद्धतीने समाजाला दान धर्म, त्यामध्ये शब्दप्रयोग जरी वेगळे असले तरी भावना एकच आहे. सदका म्हणता किंवा त्या ठिकाणी आपण जकात म्हणतो, त्या माध्यमातून दान धर्म केलं जातं आणि त्याच अनुषंगाने एकोपा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून दरवर्षी आपण या ठिकाणी येत असतो. कुरेशी ग्रुप असेल, बागवान ग्रुप असेल, सगळे मिळून या ठिकाणी इफ्तारचा रोजा पार्टी होत असती, परंतु या वर्षी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लस्सी वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वच मुस्लिम समाजाला रमजान अशा पवित्र सणानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रत्येक धर्मियांनी आपापल्या धर्मगुरूंचे, धर्माचे, धर्मग्रंथाचे पालन केलं तर निश्चितपणाने शांती आणि अमन हे संपूर्ण देशामध्ये पसरल अशी मला खात्री आहे. आणि म्हणूनच खरा अर्थ ज्यांनी ओळखला हा माणुसकीचाच धर्म आहे आणि माणुसकीच हा धर्म समजून आपण सर्वजण कार्यरत राहून समाजा समाजामध्ये तेढ कमी करून एकत्रितपणे एकोपाने आपण राहायचं असेल तर एक दुसऱ्याचे सण आनंदपणे या ठिकाणी साजरा केले पाहिजे. मुस्लिम समाजाने देखील रामकथेला त्या ठिकाणी भेट देऊन चांगले विचार मांडले, सर्व धर्म एकोपाचे संदेश त्या ठिकाणी कथाकारांनी दिले. त्यांनी देखील एक आगळा वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दाखवला. ज्या वेळेस समाजा समाजामध्ये दुफळी निर्माण होती त्यावेळेस एक एकोपाचं वातावरण कोपरगावमध्ये निश्चितपणाने करण्याचं दोन्ही समाजातील लोकांनी या निमित्ताने केलेलं आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.